नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणी valmik karad याला CIDने अटक केली आहे. या गुन्ह्यात कराड याच्यावर मोकोका गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आता valmik karad याच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. सध्या सोशल मीडियावर एका महिला पोलिसासोबत कराड याचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाला आहे. यामध्ये जिल्ह्याचा बाप बसायला त्या मुलाला सोडून द्या असं valmik karad बोलत असल्याचे दिसत आहे. सध्या सोशल मीडियावर valmik karad आणि महिला पोलीस यांच्यातील कॉलवरील हा संवाद व्हायरल झाला आहे. valmik karad आणि बीड येथील सायबर सेलच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांचा हा कॉल रेकॉर्डिंग असल्याचा दावा करण्यात येत आहे. valmik karad यांनी बीड जिल्ह्यातील सायबर सेलला कॉल केला आहे. यामध्ये समोरून महिला पोलीस अधिकारी बोलत असल्याचे दिसत आहे. valmik karad सांगत आहे की ताई, valmik karad बोलतो, ते पोर करत आहेत, भैया पोस्ट डिलीट करा, त्यांनी आधी सुरुवात केली, आम्ही शांत होतो, इग्नोर करायचं, भैया एवढं कशाला मनावर घ्यायचं, इथं आम्ही बाप बसलो आहे, मी असल्यावर काय चिंता, असं valmik karad बोलत असल्याचे दिसत आहे. यामुळे आता राजकीय वर्तुळात आरोप सुरू झाले आहे. यावरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी टीका केली आहे. दमानिया म्हणाल्या, हा संवाद ऐकला, हे खरंच बीड जिल्ह्यातील बाप आहेत. valmik karad याने धनंजय मुंडेंच्या वरदहस्ताने जिल्ह्यातील सर्व यंत्रणा एक करून ठेवली आहे. पोलिसांवरही मोठा दबाव आहे. जिल्ह्याचा कारभार हा पालकमंत्र्याच्या दहशतीखाली चालतो, त्याच्या कार्यकर्त्यांच्या दहशतीखाली सर्व चालते. कोणत्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. valmik karad याच्या कॉल रेकॉर्डिंग वर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अंधारे म्हणाल्या, मी अजूनही क्लिप ऐकलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात काळात बीडच्या गुन्हेगारीची पाळमूळ काढू असं सांगितलं होतं. जर त्यांची खरंच इच्छा असेल तर आधी परळीतील पोलिसांचं सिंडिकेट मोडून काढले पाहिजे, असंही अंधारे म्हणाल्या. valmik karad यांचे फोटो मोठ्या नेत्यासोबत आहेत. कराड यांचे आर्थिक साम्राज्य बघितले तर बीडमध्ये नवीन आलेला PI police मुख्यालयात न जाता आधी valmik karad यांच्याकडे सलाम ठोकायला जात असेल, ही परिस्थिती आहे, असा आरोप देखील सुषमा अंधारे यांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.